त्यांची दिवाळी आवरा लवकर चालू झाले. अख्खी सायकल मॉडीफाय केले त्यांनी. याच्यान दोन सायकल आरामात झाल्या असत्या. गाडी धु, गाडी धु आपली जागवाटला धु. बाबा काम पच्चीस केला देऊन. गे टाक ना, बघ ना पुरं जात ग. गे टाकून बघ ना पुरं जात ग. देऊच्या गाड्या, दुकानातल्या गाड्या देऊच्या अर्ध्या गाड्या घरी आहेत. हे फक्त टेलर आहे. जो आपण यूज करतोय सामान, तो सगळ्या सामानाची पूजा केली जाते आजच्या दिवशी. आज दसरा स्पेशल आहे.
बालवानीची गाडी होते.
पप्पाची गाडी होतो, पप्पाची रावल्या. आज दसरा असल्यामुळे आपण गाडी घरानच धुवायला घेतले, कारण का बाहेर भरपूर गर्दी असतं, त्याच्यामुळे घरानच गाडीला आपल्या घेतले धुवायला. त्यांची दिवाळी आवरा लवकर चालू झाले. अरे तुझ्या ना अंगावर मूर्त देऊ काय. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी कर, हॅपी दिवाळी. कुठं वाजतं पतंग का झाले सोन? बाबा बाबा यशवंतची कलर पेंटिंग चालू आहे. आका दिवस नुसता सायकल खोलताच असता गे, दुसरा काही काम धंदा नाही आला. कलर हो कशी डायरेक्ट ओजी कलर आहे. कलर जेले का पैसा वापस नाही. सोन हे सोन खर्च तर किती झाला असेल सायकलला? अंदाजे सायकलला खर्च झाला असेल पंधरा वीस हजार खर्च केला असेल सायकलला. अख्खी सायकल मॉडीफाय केले त्यांनी. याच्यान दोन सायकल आरामात झाल्या असत्या. आणि स्वतः कारीगर यशवंत दुधकर आहे. आता घेतले आपल्या जागवाडला धुवायला दोन बालद्याने एकदम काम पच्चीस. जर कोणाला गाडी धुवायची असेल तर सांगा आपल्याला, होम डिलिव्हरी, घरी येऊन आपण गाडी धुवून जाऊ शकतो. दोन दोन बालद्या आहेत, दोन बालद्यान अख्खी गाडी धुवून देतो आपण. गाडी धु, गाडी धु आपली जागवाटला धु. बाबा काम पच्चीस केला देऊन. अरे तवराच पाणी असा फेस सर्व्हिस सेंटरवर इतका फेस नाही ना, इतका फेस आपल्या जागवाडला धुवायला घेतले. नवीन से सर्व्हिस सेंटरवाला देऊ देऊ दुधकर मस्त जागवाडला धुवायला घेतले देऊनी. मस्त आतून बाहेरून मस्त जागवाडला शॅम्पू लावून मस्त घासून घेतले. सगळी मेहनत देऊची चालू आहे जागवाडला धुवायला. ओतिलींची देवी निघले आणि सगळी मंडळी बाहेर निघल्या. फुल जल्लोष, फुल जल्लोष चालू आहे.
राहुल शेट्टी मस्त गाडी धुवायला घेतले, एकदम मॉडीफाय केले गाडीला, खोपरे चेंज केली ना, वाट लावली गाडीची, एकदम बेकार वाटतं गाडी. एन एक्स गे टाक ना, बघ ना पुरं जातं ग, गे टाकून बघ ना पुरं जातं ग. याला काही काम नाही आज, याला सुट्टी आहे. गे टाक गे टाक. गाडीला लावली पार्किंगला आपल्या मस्त. आणि दिव्य केक शॉप आपला ओपन केला आणि जातो आता आतमध्ये. आता केकची पण आपल्या दुकानाची पण आपल्याला पूजा करायची आहे. आपला दिव्य केक शॉप. आणि मस्त रांगोळी करायला घेतली दुकानाच्या बाहेर.
अरे बयो सर ना.
हांडू गुंडू
आ तिथं दुसरी आहे बघ. उठ उठ
तुला बी करायची का रांगोळी? देऊ काय करायचं तुला? रांगोळी करायची का?
बघ तू.
नवीन डिझाईन
अरे टांगल.
काय पाहिजे? हा मग काय रांगोळी कर मस्त. आता दरवाजाच्या दारकाशीला तोरण बांधायचा आहे. मस्त दारकाशीला तोरण बांधला आपण. आणि नन्नाची डिझाईन बघ, रांगोळीची डिझाईन बघ, ऑरेंज आणि येलो. आणि देऊची रांगोळी, देऊ कार रांगोळी कार. देऊच्या गाड्या, दुकानातल्या गाड्या देऊच्या अर्ध्या गाड्या घरी आहेत. हे फक्त टेलर आहे, लगेच घेतली चालवाला. मस्त देऊनी गाड्यांची पूजा करायला घेतले. हा टिक्की लाव सगळ्यांना.
ही घे, ही दिसल. खाली बस असा माझ्यासारखा, माझ्यासारखा बस खाली.
हा जे लाव टिक्की, सगळ्या गाड्यांना टिक्क्या लाव.
घे घे ना तू
अख्खा दिवस घालूशील तू गाड्यांना टिक्क्या लावायला. कर फुलाडा आरती कर.
तुला.
हा बस.
हा बस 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 बस.
तर मस्त घेतले फ्रीजची आरती करायला.
स्वस्तिक काढू का का टिक्की लाव?
कार स्वस्तिक स्वस्तिक कर, नाही तर पाच टिक्क्या लाव ना.
हम्म.
एकच याच्यामध्ये दोन्ही कामं. मस्त आपल्या फ्रीजची आरती करायला घेतली आता. मस्त गणपती बाप्पाची आरती केली. आता आपण नवीन दुधकर पाड्यातून एंट्री करणारे आतमध्ये. सरळ रोड आपला जातो vasar गावात आणि इथून एंट्री होते आपल्या नवीन दुधकर पाड्याची. सगळे बंगले आहेत इकडं, बंगले. तुषार दुधकरचा बंगला. हे इथं आपले बंगले लागले सगळे. हाय दीदी, हाय. वरतूनच वहिनी चाय प्यायला बोलवत आहे. इथं दादाची चालली पूजा. नवीन गाडी घेतले. हाय गाईज, इकडं पहिलेच हाय गाईज करता आई.
ए ए शिव माईक आणले जा दादानी वरती.
जा दादा, लावा दे.
आता पोचले आपल्या बंगल्यावर. राधाकृष्णाचं मस्त इथं मूर्ती आहे आणि इथं बाई बाईचा इथं नाद चालू, नाद. गाणी बोल, गाणी गाणी बोल भाई. मथुरचा गाणी बोल, मथुर मथुर. बिंजोरचा बादशाह मथुर. मस्त आपली आगरी कोल्यांची परंपरा आहे. जे पण घरातलं जो आपण यूज करतोय सामान, तो सगळ्या सामानाची पूजा केली जाते आजच्या दिवशी. आज दसरा स्पेशल आहे आणि मेन आज मान असतो आपल्या या सोन्या नाण्याला. आणि मस्त गणपतीची आणि आपल्या कालूबाईची मूर्ती आहे. बघू शकताय तुम्ही घर आपला. इकडं किचन आहे. काय कर परसात, काय परसात पोर आहेत ग. परशील रे. तर आपण खाली जाऊ, आपल्या घराची पण पूजा करायची आहे. मस्त नवीन गाडीची आरती करायला घेतले.
ए भाया, ए गट्ट्या.
खाऊच्या सायकलला पण आरती करायला घेतले. मस्त हार बीर.
ओ, ते गाडीवरचे हार घ्या. आई माचीस द्या.
एक दोन तीन. हे आपल्या इथं गाडीची पूजा बाकी आहे ना. आपला बंगला आयो आहे, सगळं बंगलो आहे तिथं, बंगलो. आपल्या घराचा पण काम बाकी आहे.
गाडीवरचा हार घ्या ना.
पंचमुखी हनुमानाची मूर्ती बसवली आणि मस्त आरती करायला घेतलंय. आपल्या घराचं काम बाकी आहे, अजून बनवला नाही. कमिंग सून, लवकरच बनवू आपण घर आपला.
बालावानीची गाडी जातोय.
पप्पाची गाडी होतो पप्पाची. रावल्या आपली पण गाडी धु ना, किती पैसे येशील? हे आदेश व्हायले, आदेश फुलोरे, स्वतः आदेश फुलोरे. हे पैसे किती येशील आपल्या गाडी धुवायचं? आपले जागवाड धुवाचे, परत धु. अरे वेडू,
वेडू आपली गाडी धवायची आहे.
आपली गाडी धुवायची आणि दोन कारगर लावल्या, पप्पाची गाडी धुताने.
एक दीडशे वाला आहे, एक दोनशे वाला आहे.
आणि पावसाचा मोसम वाटतंय, पाऊस पडून गेले म्हणजे तसं काय नाही, भिजल्या पूर्ण. जय दुधकरचं आगमन होतंय आणि मागे पांडा. हे पांडा आहे ना, हे आपल्याला पायापराला जायचं आहे का प्रत्येकाच्या घरात? याच्या तोंडावर बघ बारा वाजल्यान. पांडा गाडी बिरी धुवाची आहे का तुझी? जायला नुसता मिशीवर ताव मारी दिले काय का नाही छावा. लगीन करायचा पोऱ्याचा, पोरबीर असेल तर बघा.
हा धोतू कोण गाडी कोण धुतोय?
काय बोलता? मस्त आता आपल्या गाडीची आरती करायला घेतले. गणपती बाप्पाची पहिले आरती. हा गाडी चालवतो, चालव गाडी चालव. नुसता फिरायला पाहिजे, दुसरा काही नाही. नुसतं स्वस्तिक करायला घेतले आता. डिझाईन बघ. चालू गाडी चालव गौरव. मस्त आपल्या गाडीची झाली आरती. आता आपल्या जागवाडची आरती करायची आहे.
गाडी येत.
आपले जागड मस्त लावले इथं पार्किंगला. तर आपल्या जागवाडची मस्त आरती करायची, आपल्याला पूजा करायची आहे. एकदम कडक मध्ये धुले आपल्या जागवाडला. मस्त जागवाडला हार घातलाय.
इथं काढू का?
आता आपली
इथं काढू,
हा कार वरती का मस्त हा जागवाडला हार घेतले.
इथं काढू का? इथं काढू.
आता जागवाडची पूजा करायला घेतले. एकदम कडक मध्ये धुले आपले जागवाडला. आणि मागे एकदम ब्रँड नाव आहे, ब्रँड गाववाला नामे दहशत आहे.
हाय गाईज, तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनेलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय.